हे नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात सगळ्यांना माहीत आहे. सखाराम महाराज यांचं मूळ गाव तळणी होतं. मात्र सखाराम महाराजांची ओळख ही लोणारमध्ये, बुलढाणा जिल्ह्यातल्या लोणार या गावानं झाली. आणि जुन्या काळामध्ये तळणी या गावामध्ये आताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गणपतीचं मंदिर, छोटं मंदिर त्यावेळेला बांधलं होतं. आणि ज्या ज्या वेळेला मी तळणी गावामध्ये आलो तर गणपतीचं मंदिर हे जागृत देवस्थान आहे. आणि आमचे हे सगळे पदाधिकारी गजानन देशमुख आहेत, दारासिंग आहेत, नितीन आहेत, हे सगळे पदाधिकारी माऊली आहेत, सरकटे, की मी राजकारणात आल्यापासून 40 वर्षापासून माझी कोणतीही निवडणूक नाही की मी तिथं गेलो नाही मंदिरात आणि दर्शन घेतलं नाही, नारळ फोडलं नाही, आशीर्वाद घेतला नाही, असं कधी झालं नाही. प्रत्येक निवडणुकीलाही जातो, गावात उद्घाटनाला आलो, सिमेंट रोडला आलो, पाईपलाईनच्या उद्घाटनाला आलो, कुठल्याही कार्यक्रमाला आलं की गणपतीचं मंदिर आणि दर्शन माझं ठरलेलं असतं, तिथलचा आशीर्वाद मी घेत असतो. माता सरस्वती ह्या त्यांच्या पत्नी होत्या आणि या देवठाणा गावाचं भाग्य आहे की सखाराम महाराजांची ही सासरवाडी आहे. माता सरस्वती या तुमच्या गावच्या आहेत आणि त्यांच्या पादुकासुद्धा इथं असल्याचं आत्ता महाराजांनी उल्लेख केला. आणि संस्थांच्या वतीनं या ठिकाणी सरस्वती मातेचं मंदिर बांधावं या संकल्पनेतून आज मंदिर उभं राहिलेलं आहे. मंदिरामध्ये आता पूजा अर्चा झालेली आहे, कलश बसवलेला आहे, सुंदर मंदिर बांधलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी श्रीकृष्ण चैतन्य महाराज ब्रह्मचारी आहेत, त्या काळातले संस्कृत MA आहेत आणि त्यांचं कीर्तनही आत्ता इथं झालेलं आहे. आजच्या कार्यक्रमाला महामंडलेश्वर श्रीकृष्ण चैतन्य महाराज, सुरेश महाराज हे सुद्धा ब्रह्मचारी आहेत. ह.भ.प. श्रीहरी महाराज पितळे, सखाराम महाराज जोशी, संस्थान अध्यक्ष लोणी, कार्यक्रमाला उपस्थित गोविंद रामकृष्ण जोशी, संस्थान लोणी, कल्याण महाराज जोशी संस्थान लोणी आणि लोणीहून आलेले सर्व मान्यवर, आजच्या या कार्यक्रमाचं मला आग्रहानं निमंत्रण देणारे आमचे गोविंदराव, माननीय शरदराव, भगवानराव, रामेश्वर देशमुख आणि देवठाण्याचे सर्व मान्यवर यांनी मला आणि आपल्याला सगळ्यांना निमंत्रण दिलं. अनेक पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अतिशय चांगल्या प्रकारचं गावकऱ्यांनी इथं मंदिर बांधलं आणि त्यावेळेला मी ज्या पदाधिकाऱ्यांची आता नावं घेतली ह्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं की भाऊ, आम्ही जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मंदिर बांधतो आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मंदिर Jalna जिल्ह्यातलं पहिलं मंदिर आहे. आणि या टेकडीवर जिथं सरस्वती मातेचं समोर मंदिर झालं, आता इथं जगद्गुरू तुकाराम महाराजांचं मंदिर झालंय. आणि हा जो सभामंडप आहे तो हा सभामंडप आमदार फंडातून आपण हा सभामंडप दिलेला आहे. आणि म्हणून अतिशय चांगली जागा आहे, ही डेव्हलप झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, हे तीर्थक्षेत्र झालं पाहिजे, पर्यटन झालं पाहिजे. मोठी पार्श्वभूमी आहे. सरस्वती माता तुमच्या गावच्या होत्या आणि सखाराम महाराजांचं नाव अनेक मंत्री, आमदार, खासदार, मुख्यमंत्री, मोठा वर्ग सखाराम महाराजांना महाराष्ट्रभर मानणारा आहे. आणि योगायोगानं तुमच्या गावातल्या ह्या सरस्वती मातेच्या मंदिराला कलशाच्या कार्यक्रमाला, कीर्तनाला गावकऱ्यांनी मला बोलवलं. मी माझं भाग्य समजतो.